बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
खरं शिवस्वराज्य यात्रा ही यात्रा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची, अभिमानाची. ही यात्रा आहे तुमच्या माझ्या स्वाभिमानाची. या यात्रेतून जे स्वराज्य स्थापन झालं होतं ते स्वराज्य परत यावं आणि त्या स्वराज्यामध्ये जे महिलांना सुरक्षित आणि हक्काचं वातावरण जे आम्हाला त्या काळात सगळ्या महिलांना होतं तेच स्वराज्य परत यावं ही आमची माता भगिनींची इच्छा. खरं आज लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आणि आम्ही सगळे तुम्हाला भेटायला आलोय. खरं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जो निकाल दिलाय, जे महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहण्याचं आपण सगळ्यांनी काम केलंय, त्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करेन. खरं तुम्ही एक इतिहास घडवलाय. ज्या वेळेस प्रत्येकाला असं वाटायचं की आता फक्त मोदी सरकार येणार, अशा विचारांमध्ये, अशा वातावरणामध्ये तुम्ही बदल घडवला आणि तुमचं माझं हक्काचं खासदार सगळ्या लोकसभेमध्ये निवडून देण्याचं काम तुम्ही सगळ्या जनतेने केलंय. हाच बदल आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की आज महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे ते महाविकास आघाडीसाठी आहे आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी तुम्ही सगळी जनता आहात हे आम्ही महाराष्ट्रभर जेव्हा फिरतोय तेव्हा आम्हाला या तुमच्या उत्साहामधून जाणवतंय. आज आम्ही जिथे जिथे जातोय तिथे उत्साह जो आम्हाला बघायला मिळतोय ना, हा उत्साह येत्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार हा विश्वास हा तुमचा, माझा आणि प्रत्येकाचा आहे. आज काय चाललंय महाराष्ट्रात? आज महाराष्ट्रात तुम्ही बघितलं तर अनेक ठिकाणी अशा महाराष्ट्रावर महिलांच्या अत्याचाराच्या घटना वाढतात. ज्या महाराष्ट्राला संस्कृती आहे, ज्या महाराष्ट्राला आज काही दिवसांमध्ये नवरात्रीचं पूजन केलं जाणार आहे, नवरात्री आपण मोठ्या उत्सवामध्ये साजरी करतो, आपण देवी मातेची पूजा करतो, ह्या महाराष्ट्रामध्ये आज ठिकठिकाणी महिलांवरचे अत्याचार वाढतात. लाज वाटते हो महिला असताना आम्हाला म्हणायला की आज अशा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आम्ही आहोत की आज तिथे माझ्या माता भगिनींची इज्जत सुरक्षित नाही, आम्ही आज सुरक्षित वातावरणात नाही.
आज चिमुकल्या मुलींपासून तर वयस्कर म्हाताऱ्या महिलांपर्यंत अत्याचाराच्या घटना वाढतायत. माझं एकाच सरकारला विचारणा आहे, आपण आज टीव्हीवरती सगळीकडे बघत असू लाडकी बहीण योजनेचं श्रेय प्रत्येक जण घ्यायला तयार आहे. उपमुख्यमंत्री दोघं अर्धे अर्धे उपमुख्यमंत्री, जो तो म्हणतो मुख्यमंत्री लाडकी योजना ही मी आणली, एखादा म्हणतोय गुलाबी जॅकेटवाले म्हणतात आम्ही आणली, त्याच्यानंतर नागपूरवाले म्हणतात आम्ही आणली. या सगळ्यांचं श्रेय घेण्यासाठी जो जो पुढाकार करतोय एक भांडणं चालले. मग महिला अत्याचाराच्या ज्या घटना वाढल्या ह्याचं श्रेय कोणाचं? ह्याचं श्रेय तिघांपैकी कोणाचं? त्याचं पण श्रेय घ्या की. चाय पे चर्चा किती ठिकाणी मोठे मोठे उपक्रम टीव्हीवरती सगळीकडे आपण बघितलं, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा. महागाई पे चर्चा कब? वाढत्या इंधन दरवाढीवरती चर्चा कधी? वाढत्या महिला अत्याचारावरती चर्चा कधी? हे करायला वेळ नाही. तुमच्या माझ्या समस्यांवरती बोलायला वेळ नाही सरकारकडे. फक्त चाय पे चर्चा. अरे चर्चेला बसा, आमचं म्हणणं आहे. आज माझ्या माता भगिनी तिथे बसल्या आहेत, सगळे म्हणतात पंधराशे रुपये दिले. अरे आनंद आहे पंधराशे रुपये दिले, तुम्ही काय तुमच्या घरात दिले नाही? हा तुमचा माझा प्रत्येकाचा टॅक्सने भरलेला पैसा आहे ना, हा पैसा देताय सरकार, कुणाच्या घरून देत नाहीये. आम्हाला आनंद आहे आमच्या माता भगिनींना जर पैसा मिळत असेल तर, पण हा पैसा देत असताना जो तुम्ही आता आमच्याकडनं वसूल करताय ना त्याच्यावरती आम्हाला आक्षेप आहे. आता मागच्या दोन दिवसांच्या आधी तेलाचे दर वाढवले की नाही? जे पाच किलो तेलाची कॅन आपल्याला चौदाशे रुपयाला मिळायची, ती तेलाची कॅन आता कितीला मिळते? एकवीसशे रुपये. जर पाच किलो तेलाच्या कॅनच्या मागे तुमच्या खिशातून एवढा मोठ्या रकमेमध्ये जर पैसा वसूल केला जात असेल, आज प्रत्येक ठिकाणी महागाई वाढवली की नाही? साखरचे दर वाढले, तेलाचे दर वाढले, डाळी तुळीचे दर वाढले, गव्हाचे दर वाढले. आज महागाईने जर आम्ही त्रस्त आहोत तरी महागाई कमी करायचं काम कुणाचं? हे महागाई वाढल्याचं श्रेय पण ह्या करंट्या सरकारचं, याचं पण श्रेय तुम्हीच घ्या की. कारण ह्याच माझ्या माता भगिनींना आज संसार करत असताना तारेवरची कसरत करावी लागते. कारण आज आमच्या माता भगिनींच्या घरी कुणाला रोजगार नाही. कारण रोजगार सुनील दादांनी सांगितलं, सगळे रोजगार चालले गुजरातला, आपल्या महाराष्ट्रासाठी रोजगार नाही, तुमच्यासाठी महागाई.
आता दिवाळी दिवाळीसारखे सण येत आहेत, आता नवरात्रीचा सण येतोय. आता सणांच्या दिवसांमध्ये जर तुम्ही एवढी महागाई वाढवत असाल तर माझ्या माता भगिनींनी संसार चालवायचा कसा हे पण सांगा. आणि या वाढत्या महागाईचं श्रेय पण ह्या करंट्या सरकारला जातं, याचं पण श्रेय या तीन महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री आणि अर्धे अर्धे उपमुख्यमंत्र्यांना जातं. लाडकी बहीण म्हणतात, लाडक्या बहिणीवरती तुम्ही आज जी महागाईचं संकट सणासुदीच्या दिवसांमध्ये टाकतायत ना, याचा पण जनता नक्की विचार करेल. आणि तुम्ही सगळे सुज्ञ आहात, मला तुमच्या प्रत्येकावरती विश्वास आहे की तुम्ही सगळा विचारपूर्वक निर्णय घेतात. आणि उत्तर महाराष्ट्र म्हटलं तर आदरणीय पवार साहेबांच्या विचारांवरती आपण प्रेम करणारी सगळी लोक आहोत. आपण सगळ्यांनी येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपल्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार असतील त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं काम करायचं आणि या करंटे सरकारला खाली आणायचंय. आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. मला मागच्या दोन महिन्याच्या आधी एक आंदोलन आम्ही महिला आघाडीच्या वतीने केलं होतं. चंद्रकांत दादा पाटील राज्याचे शिक्षण मंत्री, त्यांनी एक घोषणा केली होती, माता भगिनी मुलींसाठी शिक्षण मोफत करणार. शेवटी ती घोषणा ते विसरले म्हणून आम्ही आमच्या वतीने त्यांना बादाम पण पाठवले होते. ती कदाचित तुम्ही विसरलेत. आमच्या मुलींचं शिक्षणाचा प्रश्न आहे, आम्हाला आता ऍडमिशन घ्यायची गरज आहे. तुम्ही आश्वासन विसरले तर तुम्हाला आश्वासनाची आठवण करून द्यावी. त्याच्यानंतर एक जी आर काढण्यात आला. त्यांनी आमचं आंदोलन झाल्यावर असं सांगितलं, आता ताई आम्ही जी आर काढलेला आहे. आम्हाला असं वाटलं चला आता आपल्या माता भगिनींना मुलींना मोफत शिक्षण मिळेल. मिळालं का? उत्तम काका तुमच्या संस्थेत आहे का? माझ्या संस्थेत नाही आला कुठला जी आर. माझ्याही संस्थेत आला नाही, काकांच्याही संस्थेत कुठलाही जी आर आलेला नाही. आम्हाला कुणालाही कळवण्यात आलं नाही की मोफत शिक्षण देण्यात यावं. असल्या फसव्या घोषणा सरकार करतंय, तुम्हा आम्हाला फसवण्याचं काम सरकार करतंय. आपण सुजाण नागरिक आहोत, यांच्या फसव्या योजनांना बळी पडू नये एवढीच आपल्याकडून अपेक्षा करते. आपण सगळे तिथे आला त्यासाठी आपल्या मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.